नमस्कार मंडळी, आता थंडी चालू झालेली आहे, तर थंडीच्या दिवसामध्ये खूप भूक लागते. चटणी बनवलेली असली की चपाती किंवा भाकरीसोबत आपण खाऊ शकतो. तर आज मी तुमच्यासोबत लसूण चटणीची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे मी लसूण सोलून घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाणे, पाव वाटी सुकं खोबरं, अर्धी वाटी तीळ, 1 चमचा मीठ, 3 चमचे लाल तिखट, कढीपत्त्याची काही पाने आणि काश्मीरी लाल मिरची 1 चमचा घेतलेली आहे. तर इथे तेलामध्ये तेल गरम झालं की शेंगदाणे टाकून छान भाजून घेऊया आणि नंतर लसूण आणि कढीपत्ता पण टाकून छान असं भाजून घेऊया. खोबरं पण टाकून छान कमी गॅसवरती छान असं भाजून घेऊया. तीळ पण टाकून सगळे जिन्नस छान असे खरपूस होईपर्यंत कमी गॅसवरती भाजून घेऊया. आणि एका प्लेटमध्ये काढून थंड झाले की मिक्सरच्या जारमध्ये टाकून त्यामध्ये 3 चमचे लाल चटणी, काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा आणि मीठ 1 चमचा टाकून छान अशी चटणी वाटून घेऊया. बघू शकता, खूप छान चटणी अशी वाटून झालेली आहे. रेसिपी आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली.